नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत, चमचमीत आणि चविष्ट अशी छान मिसळ बघणार आहोत. तर मिसळ बनवण्यासाठी या ठिकाणी मोड आलेली मटकी घेतलेली आहे पाव किलो, ही धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर शिजवण्यासाठी आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे कुकर आपण आता गॅसवर ठेवून घेऊया. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक लहान चमचा मीठ टाकायचा आहे, एक लहान अर्धा चमचा हळद टाकायची आहे. मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली मटकी छान शिजेल. आता मटकी शिजते तोपर्यंत आपण मिसळचा मसाला तयार करणार आहोत. तर या ठिकाणी पाच चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता तो आपण लालसर परतवून घेऊया. खोबऱ्याचा किस लालसर परतवला गेलेला आहे, काढून घेऊ. नंतर एक मोठा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकू परतवण्यासाठी. कांदा थोडासा नरम झाला की आपण याच्यामध्ये एक लहान टोमॅटो टाकणार आहोत आणि तोही याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. नंतर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, सर्व मसाला व्यवस्थित परतवला गेलेला आहे लालसर रंगावर. आता आपण याच्यामध्ये दोन बेडकी मिरची टाकणार आहोत. ह्या मिरच्यांमुळे भाजीला छान रंग येतो, चव येते. या ठिकाणी आपला कांदा लसूण परतवला गेलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आता याचा आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. एकदा कोरडंच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला बारीक होतो. नंतर थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा याचं बारीक मिश्रण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं वाटण आपलं तयार आहे. आता आपण मटकी पण शिजलेली आहे. आता आपण मिसळ बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आवडीनुसार तेल टाकायचं आहे. मी या ठिकाणी पाच चमचे तेल टाकत आहे.
तेल गरम झालेलं आहे. आता एक मोठा चमचा आपण त्याच्यात जिरं टाकूया आणि मिसळसाठी जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आता आपल्याला तेलात टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. नंतर आता याच्यामध्ये टाकणार आहोत चिमूटभर हिंग. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये एक लहान चमचा धना पावडर, एक लहान चमचा जिरा पावडर, दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला. नंतर एक लहान चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. एक लहान अर्धा चमचा आपण शिजवताना टाकलेली आहे मटकी शिजवताना. मस्त सुगंध येतोय मसाल्याचा. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला फिरवलेला होता तेच मसाल्याचं पाणी आपण आता मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला उकळवून घ्यायची आहे. ग्रेव्ही उकळून तयार आहे. आता आपण शिजवलेली मटकी याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा अजून एक ते दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, तेही आपण याच्यामध्ये टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. सुरुवातीलाही आपण मीठ टाकलेलं होतं मटकी शिजवताना. नंतर आपल्याला आता मिसळ जवळजवळ कमी गॅसवर दहा मिनटं उकळवून घ्यायची आहे, म्हणजे मटकीचा मसाल्याचा छान अर्क उतरतो आणि मिसळ एकदम छान होते आपली. कमी गॅसवर आपल्याला उकळवायचं आहे, म्हणजे छान तरंग येते. थोडंसं मीठ कमी वाटलं मला म्हणून मी पुन्हा थोडंसं टाकलेलं आहे. मटकी दहा मिनटं उकळलेली आहे.
आता गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला पाच मिनटं अशीच ठेवायची आहे, म्हणजे तिला छान तरंग येते. हे बघा, पाच मिनिटांनंतर भाजीला छान तरंग आलेली आहे आणि आपली इथे झणझणीत चमचमीत आणि अतिशय चविष्ट अशी मिसळ तयार झालेली आहे. आता आपण मिसळ प्लेट तयार करायला घेणार आहोत. खूप छान सुगंध येतो आहे मिसळचा. हे बघा, या ठिकाणी आता आपण मिसळचा रस्सा मटकी टाकून घेतलेली आहे. आता याच्यावर आपण टाकणार आहोत मिसळचं फरसाण. नंतर आपण कांदा टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा याच्यावर आपल्याला थोडासा कट टाकायचा आहे मिसळचा. हे बघा, बघायलाच इतकी छान लागते आहे, तर चवीला एवढी छान झालेली आहे ही मिसळ. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. थोडासा कांदा घेऊया, लिंबू, कांद्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. दोन पाव ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला मिसळचा कट ठेवायचा आहे शेजारी, फरसाणची वाटी. नंतर या ठिकाणी मी मसाला ताकही घेतलेला आहे, तेही ठेवूया. उडदाचा पापड ठेवलेला आहे आणि हॉटेल स्टाईल आपली मिसळ प्लेट या ठिकाणी तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.